AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक कन्या आश्रमशाळा तोडसा, तालुका एटापल्ली येथे 3 दिवसीय चाललेल्या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धेचा समारोप गुरुवारी सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी भामरागड अमर राऊत यांच्या अध्यक्षतेखाली तर भारतीय वनसेवा वनसंरक्षक भामरागड आकर्ष, सहाय्यक प्रकल्प अधिकारी प्रशासन रोषणा चव्हाण, सहाय्यक प्रकल्प अधिकारी शिक्षण माधव मडावी, मुख्याध्यापक प्रमोद कोठारे जांबिया, प्रभारी मुख्याध्यापक दीपाली चांदेकर, ज्ञानेश्वर नेलेकर प्रकल्प समन्वयक भामरागड यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धेत खो खो, कबड्डी, व्हॉलीबॉल, हॅन्डबॉल, रिले 4x400 metre, relay 4x100 metre या सांधिक स्पर्धा तर 100 मीटर, 200 मीटर, 400 मीटर, 600 मीटर, 800 मीटर, 150 मीटर, 3000 मीटर धावणे, भालाफेक, गोळाफेक, थाळीफेक, लांबउडी, उंचउडी या वैयक्तिक स्पर्धा यशस्वीरित्या घेण्यात आल्या. या स्पर्धेत भामरागड प्रकल्पातील तोडसा, ताडगाव, कसनसूर, लाहेरी केंद्राच्या बच्चा 24 आश्रमशाळेतील 14, 17, 19, 14, 17 वर्ष वयोगटाच्या 788 मुले मुली यांनी सहभाग घेतला. सर्व क्रीडा प्रकारातून लाहेरी केंद्र यावर्षीचा सर्वसाधारण विजेता संघ तर कसनसूर केंद्र सर्वसाधारण उपविजेता संघ ठरला. विजेत्या संघांना पाहुण्यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. विद्यार्थ्यांनी आपली ध्येये मोठी ठेवावी, ती गाठण्यासाठी सतत प्रयत्न करावे, राज्यस्तर, राष्ट्रीय स्तरापर्यंत खेळांमध्ये यश मिळावे असे अमर राऊत यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून विद्यार्थ्यांना संबोधित केले. क्रीडा स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी क्रीडा समन्वयक, क्रीडा शिक्षक, तोडसा शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षिका, अधीक्षक, अधीक्षिका, कर्मचारी, प्रकल्प कार्यालयातील कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. बक्षीस वितरण कार्यक्रमाचे संचालन व आभार अनिल बारसागडे यांनी केले.